नमस्कार मित्रांनो, Rebel star farm स्वागत आहे. तर बघू शकता आपण आज एक बोकड विक्रीसाठी आणलेला आहे. बाजार येणेगुरचा आहे. अजून जिल्हा धाराशिव, तालुका उमरगा, गावचं नाव आहे त्रिकोळी. बघू शकता. <laughs> तर अशा शेळ्या वगैरे आलेल्या आहेत इकडं, तर बोकड वगैरे. तर बघा आपल्या बोकडाला म्हणजे बारा हजारला मागितलेलं होतं, पण अजून दिलेलं नाही आपण.
मला कितना बोलता था, कितने कमी है सामने आदमी है.
बोकड ह्या शे हे बघा बोकड. प्रत्येक बाजारी वेगवेगळं मार्केट असते. इकडे तुम्हाला दिसत असतील लहान पिल्ले वगैरे, शेळ्या वगैरे बघा. तेरा चौदा तेरा चौदा हजारला भेटून जातात, पंधरा हजार वीस हजार पर्यंत शेळ्या भेटतात. येणेगुरचा बाजार आहे. अजून बोकड पालनासाठी बोकड वगैरे भेटत असतात इथे भरपूर. बघू शकता तुम्ही बोकड वगैरे. अशा प्रकारे बोकड हे बघा, अशा शेळ्या हे बघू शकता. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये काळ्या जनावराला जास्त मागणी असते, कारण लाल जरी आता समजा लाल जर जनावर असेल तर म्हणजे व्यापारी वगैरे म्हणतात जनावर लाल आहे किंवा पांढरा आहे म्हणून, त्याच्यामुळं व्यवस्थित हे बघा थोडंसं दाखवा वाटल्या मला तुम्हाला शेळ्या बाजारामध्ये कशा येतात का नाही, तर ती शेळी बघू शकता. आणि थर्टी फर्स्टच्या वेळेस आता बघा एवढं जबरदस्त मार्केट असतं थर्टी फर्स्टच्या वेळेस, वर्षातला सगळ्यात टॉपचा बाजार थर्टी फर्स्टला भरत असतो इथं, म्हणजे डिसेंबर एंडिंगला. तर आता बोकड वगैरे बघू शकता तुम्ही इकडं, बऱ्याच जणांचा बोकड पालनासाठी बोकड वगैरे येणेगुरच्या बाजारामध्ये जबरदस्त भेटत असतात. तर हे बघा ह्या इकडे शेळ्या बघा,
बोला की पैसे कुठे जात नाही ते.
होंडा शेळीला पण भरपूर मार्केट आहे इकडं. व्यापारी खूप पाडून मागत असतात कधी पण, त्याच्यामुळं तटून थोडंसं घ्यावं लागत असते आपल्याला. आपण आपल्या बोकडाची किंमत एकोणीस हजार सांगितली होती, बारा तेरा पर्यंतच मागत आहे सध्या. बघू काय होती ते.
तर अशा ठोकर राशीच्या शेळ्या तुम्हाला दिसत असतील बाजारामध्ये. येनेगुरचा बाजार आहे हा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. हे बघा बोकड लहान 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 लहान. पण कसं आहे, बोकड पालनाचा विषय म्हणजे अं, चार पाच हजारचं बोकड घेणं, दहा हजारला विक्री करणं, पण तीन हजार रुपये तर त्याच्या संगोपनाला खर्च येत असतो. त्याच्यामुळं बोकड पालन कुठेतरी परवडत नाही असं माझं म्हणणं आहे. तो जो बोकड दिसत असेल तुम्हाला, हा बोकड, हा आपला बोकड आहे, दिसत असेल तुम्हाला, जबरदस्त आहे बोकड. इकडे सौदा चालू आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. फक्त तुम्हाला थोड्याशा शेळ्या वगैरे दाखवायच्या होत्या मला, कशा आहेत काय नाही. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.